आकाशी झेप घे रे पाखरा हे गीत आपल्या सर्वांना माहीत आहे आणि भारत तर आता आकाशाला गवसणी घालतोय. पुन्हा नव्याने झेप घेण्यासाठी भारताचा अंतराळवीर एका ऐतिहासिक प्रवासासाठी सज्ज झालाय. त्याचं नाव आहे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla. तब्बल चाळीस वर्षानंतर भारत अंतराळात पाऊल ठेवणार आहे. तर चला पाहूया या थरारक मिशनची कहाणी. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. हे आहेत भारतीय वायुसेनेचे जिगरबाज pilot group captain shubhanshu shukla, Axiom चार मिशनचे पायलट. अंतराळात झेप घेऊन shubhanshu shukla इतिहास रचणार आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अर्थात I S S येथे भारत आपलं पहिलं उड्डाण करणार आहे. भारतीय हवाई दलाचे अनुभवी वैमानिक शुभांशु स्पेसएक्स ड्रॅगन अंतराळ यानात मिशन पायलट म्हणून काम पाहणार आहेत. गगनयान मोहिमेत सहभागी असलेले भारतीय अंतराळवीर केनेडी स्पेस सेंटरमधून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे रवाना होतील. ही मोहीम आंतरराष्ट्रीय अंतराळ संशोधनात भारताच्या सहभागाचं महत्त्वाचं पाऊल आहे. कॅप्टन shubhanshu shukla यांचा तमाम भारतीयांना अभिमान आहे. इतकंच नव्हे तर नासाचे माजी अंतराळवीर मायकल लोपेज एलेग्रिया यांनी त्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. तू शानदार कामगिरी करशील, तुला आणि तुझ्या टीमला शुभेच्छा, असा आत्मविश्वास ठासून भरणारा संदेश त्यांनी पाठवलाय. विशेष म्हणजे कॅप्टन shubhanshu shukla हे अंतराळवीर मायकल लोपेज यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले. गेले वर्षभर त्यांनी अंतराळात उड्डाण घेण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla एक्सियम चार या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरणार आहेत. या मोहिमेचे नेतृत्व नासाचे माजी अंतराळवीर पॅगी व्हिटसन करणार आहेत. चौदा दिवस चालणाऱ्या या मोहिमेत सूक्ष्म गुरुत्वाकर्षणातील वैज्ञानिक प्रयोग, शैक्षणिक प्रसार आणि व्यावसायिक उपक्रमांबाबत संशोधन केलं जाणार आहे. त्यामुळे भारतासाठी हे फक्त मिशन नाही तर भारताच्या अंतराळातील स्वप्नांचा नवा अध्याय ठरणार आहे. शुभांशु यांना दोन हजारपेक्षा जास्त उड्डाण तासांचा अनुभव आहे. हे अभियान भारतीय अंतराळ संशोधनाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. मायकल लोपेज एलेग्रिया यांनी go Falcon nine, go Crew Dragon, go shubhanshu Shukla, संपूर्ण देश डोळे लावून बसला आहे. हा क्षण भारताचा आहे, कारण भारताचा नवा लाल अंतराळात झेप घेणार आहे असं म्हटलंय. भारतासाठी ही मोहीम अतिशय महत्त्वाची आहे. या मोहिमेमुळे भारताचे अवकाशातील स्थान मजबूत होण्यास मदत होणार आहे. शुक्ला हे अंतराळात जाऊन भारतीय सांस्कृतिक वारशांचे प्रदर्शन करणार आहेत. भारतीय कलाकृती आणि सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात योगासनांचा सराव करण्यात येणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारतीय विज्ञान आणि संस्कृती यांचा मिलाप जगाला पाहायला मिळणार आहे. भारताच्या महत्त्वाकांक्षी गगनयान मोहिमेसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. भारतीय अंतराळवीरांना स्वदेशी अंतराळ यानातून अंतराळ प्रवासावर पाठवणं हे गगनयान मोहिमेचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. भारत आता विज्ञान तंत्रज्ञानात झपाट्यानं प्रगती करतोय. गगनयान मोहिमेमुळे भारताची जागतिक अंतराळ समुदायात भूमिका अधोरेखित होणार आहे. तेव्हा जिगरबाज कॅप्टन shubhanshu shukla यांना त्रिवार सॅल्यूट. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.